ज्यावेळेला आपण कोकणातील सिंचन क्षेत्र आणि सिंचन व्यवस्थापन या संदर्भातला विचार करत असतो, त्या पार्श्वभूमीवर आपण आपल्या देशातील आणि महाराष्ट्रातील सुद्धा सिंचनाचा विचार करणं महत्त्वाचं आहे. भारतामध्ये जवळपास चाळीस टक्के क्षेत्र सरासरी सिंचनाखाली आहे. काही राज्यांमध्ये नव्वद ते पंच्याण्णव टक्केपर्यंत क्षेत्र सिंचनाखाली आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये जरी बघितलं आपण तर आज मितीला सोळा ते सतरा टक्के क्षेत्र सिंचनाखाली आहे. या पार्श्वभूमीवर आपण कोकणाचा विचार केला तर कोकणासारख्या प्रदेशामध्ये जी सिंचन क्षमता निर्माण झालेली जवळपास चार ते पाच टक्क्यापर्यंत निर्माण झालेली आहे, परंतु प्रत्यक्ष सिंचनाखाली असलेलं क्षेत्र हे दीड टक्क्यापेक्षा कमी आहे. ही वस्तुस्थिती जर आपण लक्षात घेतली आणि कोकणात पडणारा पाऊस जर बघितला, हे थोडंसं त्याचं असमान प्रमाणात दिसतं, कारण कोकणामध्ये महाराष्ट्र राज्याचा जवळपास निम्मा पाऊस हा कोकणामध्ये पडत असतो आणि एवढा पाऊस पडत असतानासुद्धा कोकणामध्ये जे सिंचन क्षमता निर्माण झालेली आहे ती महाराष्ट्र राज्याच्या तुलनेने अतिशय अत्यल्प आहे आणि हे विदारक सत्य आपल्याला मान्य करावं लागेल. आज आपण बघितलं कोकणामध्ये सरासरीने साडेतीन चार साडेतीन ते चार हजार मिलीमीटर पाऊस हा कोकणामध्ये पडत असतो. त्याचं जरी आपण त्या पावसाचं आकारमान जरी काढलं तर त्याच्या माध्यमातून कोकणामध्ये जवळपास अठराशे अब्ज घनफूट पाणी आपल्याला कोकणामध्ये मिळत असतं आणि याची तुलना जर आपण केली या अठराशे अब्ज घनफूट पाण्याची तर कोयनेसारखी अठरा धरणं पाण्याने तुडुंब भरतील एवढा पाऊस कोकणामध्ये पडत असतो. आणि याची जर आपण आकडेवारी काढली तर ती महाराष्ट्र राज्याच्या तुलनेने जवळपास शेहेचाळीस टक्के पाऊस हा कोकणामध्ये पडत असतो. कोकणाचं भौगोलिक क्षेत्रफळ हे महाराष्ट्र राज्याच्या तुलनेने दहा टक्के आहे आणि पडणारा पाऊस हा शेहेचाळीस टक्के आहे. अशा परिस्थितीमध्ये कोकणासारख्या अति विपुल पावसाच्या प्रदेशामध्ये सुद्धा या वेगवेगळ्या धरणाच्या माध्यमातून, प्रकल्पाच्या माध्यमातून सुद्धा फक्त दीड ते दोन टक्के फक्त क्षेत्राला पाणी दिलं जातं. एवढंच नव्हे, शेतीलाच पाण्याचा तुटवडा भासतो एवढंच नव्हे तर पर्यायाने काही एप्रिल मे महिन्यामध्ये सुद्धा पाण्याचं दुर्भिक्ष जाणवतं, पिण्यासाठी पाण्याचं मिळत नाही, त्यासाठी टँकरने पाणी पुरवठा करावा लागतो, हे सुद्धा वस्तुस्थिती आहे. कोकणामध्ये जे वेगवेगळे धरणं बांधले गेलीत किंवा वेगवेगळे सिंचनाचे प्रकल्प निर्माण झालेत, मध्यम प्रकल्प असतील, छोटे प्रकल्प असतील, या सर्व माध्यमातून सिंचन व्यवस्था निर्माण करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आज मितीला जर आपण बघितलं जवळपास चाळीस ते पन्नास हजार हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आहे आणि याची टक्केवारी मी मागे सांगितल्यानुसार जवळपास ते दीड ते दोन टक्क्यापर्यंत क्षेत्र सिंचनाखाली येतं. आणि हे जर सिंचन व्यवस्थापन किंवा सिंचनाखालील क्षेत्र आपल्याला कोकणातील वाढवायचे असेल तर त्यासाठी आपल्याला बऱ्याचशा गोष्टींकडे लक्ष द्यावे लागेल. त्याच्यामुळे मुख्य एक भाग आहे की कोकणामध्ये ज्या पद्धतीने पाण्याचं वितरण धरणापासून प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत के केलं जातं ती बाब अतिशय महत्त्वाची आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये धरणांमधून पाटपाण्याने पाणी शेताला दिलं जातं, परंतु कोकणाला त्याच पद्धतीने जर पाणी दिलं, एका पाटातनं आणि एका खाचरामधून दुसऱ्या खाचरामध्ये पाणी दिलं तर त्या माध्यमातून आपल्याला पीक पद्धतीमध्ये बदल करता येणं शक्य नाही आहे. म्हणून कोकणामध्ये सिंचनाचं व्यवस्थापन हे वेगळ्या पद्धतीने करणं गरजेचं आहे.
कोकणामध्ये धरणं बांधून पाणी साठा निर्माण केल्यानंतर त्या पाण्याचं वितरण जर बंदिस्त अशा पाईपमधनं केलं आणि त्या पाण्यामध्ये वाहणाऱ्या पाण्याला जर एक विशिष्ट दाब ठेवला आणि त्याच्यावर जर आपण सूक्ष्म सिंचनाद्वारे जर इरिगेशन केलं तर कोकणामधील सिंचन प्रकल्पाच्या अंतर्गत आपल्याला पीक पद्धती बदलणं करणं शक्य आहे. कारण आज बघितलं आहे कोकणामध्ये जे जुने प्रकल्प आहेत, रायगड जिल्ह्यामध्ये असतील, त्याच्यामध्ये जे पाणी दिलं जातं आहे ते एका खाचरामधून दुसऱ्या खाचरामध्ये दिलं जातं आहे आणि त्याच्यामुळे रब्बी हंगामामध्ये सुद्धा फक्त आपल्याला भातानंतर भाताचं पीक घ्यावं लागतं. त्यामुळे पीक पद्धतीमध्ये बदल होत नाही आणि शेतकऱ्याला पाहिजे तसा फायदा होत नाही. आणि जर मी अगोदर सांगितलेल्यानुसार जर पाईपलाईनद्वारे जर पाण्याचं वितरण केलं आणि सूक्ष्म सिंचन पद्धतीचा वापर केला तर आपल्याला भाजीपाल्यासारखी किंवा वेगवेगळी पिकं आपल्याला घेता येतील आणि जेणेकरून शेतकऱ्याला चार पैसे जास्त मिळतील आणि आपल्या जवळच असलेला जे मार्केट आहे, मुंबई मार्केट आहे, त्या मार्केटमध्ये सुद्धा आपल्याला भाजीपाला पाठवता येईल आणि शेतकऱ्याचा नक्कीच त्याच्यामध्ये फायदा होईल. कोकणासारख्या अतिविपुल पावसाच्या प्रदेशामध्ये जर आपल्याला पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर याच्यावर एक हमखास असा मार्ग आहे की कोकणामध्ये पडणारा पाऊस सह्याद्रीच्या रांगांपासून समुद्राला दोन ते चार तासामध्ये जाऊन मिळतो आणि पर्यायाने ते पाणी मानवाला उपयुक्त नाही आहे. म्हणून पाऊस पडल्यानंतर ते पाऊस नद्या, नाले, होळे याच्यामधून व्हायला सुरुवात होते आणि या वाहणाऱ्या पाण्याला जर प्रतिबंध केला, जर प्रत्येक नदी नाल्यावर होळ्यांवर साखळी पद्धतीने एकाखाली एक जर बंधारे बांधले, सर्वसाधारणपणे दोन ते तीन मीटर उंचीचे बंधारे साखळी पद्धतीने एकाखाली एक बांधले प्रत्येक नदी नाल्यावर होळ्यावर, तर वाहणाऱ्या पाण्याला अडथळा निर्माण होईल, जलसाठे निर्माण होतील आणि ज्या नद्या कोकणातील नद्या आज नोव्हेंबर डिसेंबरमध्ये कोरड्या पडतात, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं पाणी वाहत नाही. अशा प्रकारे बंधाऱ्यांची मालिका केली, हे बंधारे पाण्याने तुडुंब भरले तर कोकणातील नद्यासुद्धा पुनरुज्जीवन आपल्याला करता येईल आणि कोकणातील नद्या ह्या बारमाही होतील आणि एकदा का कोकणातील नद्या बारमाही झाल्या तर कोकणाचा पाणी प्रश्न आपल्याला मिटवणं सशक्य आहे.